कोणतंही राष्ट्र कसं उभं राहतं, त्याचा पाया नक्की कशावर रचला जातो? आपल्या भारतासाठी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकाच महान ग्रंथात आहेत, भारतीय संविधानात. आणि हे फक्त कायद्यांचं पुस्तक नाहीये, तर आपल्या देशाची स्वप्न आणि आकांक्षा मांडणारा हा एक जिवंत दस्तऐवज आहे. चला, आज आपण याच संविधानाचा पाया म्हणजे त्याचे पहिले पन्नास अनुच्छेद एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. बरं, तर आपला आजचा प्रवास कसा असणार आहे? आपण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहोत. सगळ्यात आधी आपण संविधानाचा पाया म्हणजे त्याची प्रस्तावना बघू. त्यानंतर आपला देश म्हणजे नेमकं काय, त्याचं क्षेत्रफळ कसं ठरतं ते पाहू. मग नागरिकत्व म्हणजे काय, नागरिकांचे मूलभूत हक्क कोणते आणि शेवटी सरकारसाठी मार्गदर्शक तत्व कोणती आहेत हे समजून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. संविधानातल्या कलमांना सुरुवात करण्याआधी येते ती त्याची प्रस्तावना, ज्याला आपण संविधानाचा आत्मा म्हणू शकतो. ही प्रस्तावनाच भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक म्हणून घोषित करते. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये? ती हे स्पष्ट करते की या देशाची अंतिम सत्ता कोणत्या राजा किंवा सरकारकडे नाही, तर ती आहे आम्ही भारताचे लोक यांच्या हातात. तर मुद्दा अगदी स्पष्ट आहे. न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता हे चार स्तंभ आहेत आणि या चार स्तंभांवर आपलं राष्ट्र उभं आहे. प्रत्येक नागरिकासाठी हे साध्य करणं हेच आपल्या संपूर्ण संविधानाचं अंतिम उद्दिष्ट आहे. फ कुठल्याही देशाची उभारणी सुरू होते ती त्याच्या जमिनीपासून, त्याच्या सीमेपासून, बरोबर? आणि म्हणूनच संविधानाचा पहिला भाग याच अगदी मूलभूत प्रश्नाचं उत्तर देतो की आपला भारत देश भौगोलिकदृष्ट्या नेमका आहे तरी कसा? अनुच्छेद एक बघा, किती सरळ आणि स्पष्ट आहे. इंडिया म्हणजेच भारत हा राज्यांचा संघ असेल. आता इथे राज्यांचा संघराज्य असं न म्हणता राज्यांचा संघ असं म्हटलंय. यात फरक खूप मोठा आहे. याचा अर्थ एकदम सोपा आहे की आपली राज्य कोणत्याही कराराने एकत्र आलेली नाहीत आणि म्हणूनच कोणत्याही राज्याला भारतापासून वेगळं होण्याचा अधिकार नाही. बस. म्हणजेच काय, तर भारताच्या बाहेरच्या सीमा पक्क्या आहेत, पण देशाच्या आतल्या सीमा मात्र गरजेनुसार बदलता येतात. जसं की एखादं नवीन राज्य बनवणं, दोन राज्यांच्या सीमा बदलणं किंवा अगदी एखाद्या राज्याचं नाव बदलणं, हे सगळे अधिकार आपल्या संसदेला दिलेले आहेत. यावरूनच आपल्याला दिसतं की आपला भारतीय संघ किती लवचिक, पण तरीही किती एकसंध आहे. बरं, आता देशाची जमीन ठरली, सीमा ठरल्या, मग पुढचा प्रश्न काय येतो? तो म्हणजे या देशात राहणारे लोक कोण? म्हणजेच भारताचा नागरिक नक्की कोणाला म्हणायचं? हे अनुच्छेद खूप महत्वाचे आहेत, कारण विचार करा, हे सगळं लिहिलं जात होतं ते देशाच्या फाळणीच्या काळात. लाखो लोक इकडून तिकडे स्थलांतर करत होते. अशा परिस्थितीत आपला नागरिक कोण हा प्रश्न किती मोठा, किती भावनिक आणि किती गुंतागुंतीचा असेल, नाही का? या अनुच्छेदांनी तेव्हा नागरिक कोण हे ठरवलं आणि भविष्यात यावर कायदे करण्याचा पूर्ण अधिकार आपल्या संसदेला दिला. ओके, तर देशाची जमीन ठरली, नागरिकही ठरले. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या नागरिकांना कोणते हक्क मिळणार? आणि इथेच आपण येतो संविधानाच्या हृदयापाशी, भाग तीन, मूलभूत हक्क. हे फक्त कायदे नाहीत, लक्षात घ्या. हे एक वचन आहे, एक गॅरंटी आहे जी प्रत्येक भारतीयाला दिली गेली आहे आणि याचं रक्षण करण्याची जबाबदारी स्वतः संविधानाने उचलली आहे. हे जी सहा मुख्य हक्क आहेत ना, ते आपल्या सगळ्यांसाठी एका संरक्षक कवचासारखे आहेत. हे कवच आपल्याला सरकारच्या कोणत्याही मनमानी निर्णयापासून वाचवतं आणि आपलं स्वातंत्र्य आणि आपला सन्मान जपण्यासाठी हे हक्क आहेत. समानतेचा हक्क हा फक्त एक कायदा नव्हता, तर ती एक सामाजिक क्रांती होती खरं तर. जिथे शतकानुशतक जात, धर्म, लिंग यावरून भेदभाव चालत आला होता, तिथे हा हक्क थेट सांगतो की नाही, आता असं चालणार नाही. याचं सार अगदी सोपं आहे. कायद्याच्या नजरेत सगळे समान आणि प्रत्येकाला समान संधी. आणि स्वातंत्र्याचा हक्क हा तर आपल्या लोकशाहीचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य, आपलं मत मांडण्याचं स्वातंत्र्य, कोणताही व्यवसाय निवडण्याचं स्वातंत्र्य, आपलं जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्य जपण्याचा हक्क, हे सगळं यामुळेच तर मिळतं. पण सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहितीये? हे हक्क फक्त कागदावर लिहिलेले चांगले विचार नाहीत, यांना कायद्याचं बळ आहे. अनुच्छेद बत्तीसनुसार जर आपल्या या हक्कांवर गदा आली तर आपण थेट सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावू शकतो. आणि म्हणूनच आपल्या न्यायव्यवस्थेला मूलभूत हक्कांचं संरक्षक म्हटलं जातं. बरं, आत्तापर्यंत आपण पाहिलं की सरकार काय करू शकत नाही, पण आता आपण बघणार आहोत की सरकारने काय करायला हवं. मूलभूत हक्क सरकारवर बंधनं घालतात, तर ही मार्गदर्शक तत्त्व सरकारला दिशा दाखवतात. एक प्रकारचं नैतिक होकायंत्र आहे हे. हा फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, मूलभूत हक्क हे कायदेशीर आहेत, म्हणजे त्यांचं उल्लंघन झालं तर आपण कोर्टात जाऊ शकतो, ती आपली गॅरंटी आहे. पण मार्गदर्शक तत्व ती कायदेशीररित्या बंधनकारक नाहीत, ती सरकारसाठी मार्गदर्शक आहेत. म्हणजे देशाचा कारभार चालवताना, नवीन कायदे बनवताना सरकारने या तत्वांना डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे अशीही अपेक्षा आहे. आणि जेव्हा आपण ही तत्त्व वाचतो ना, तेव्हा आपल्या संविधानकर्त्यांची दूरदृष्टी पाहून खरंच थक्क व्हायला होतं. गावागावात ग्रामपंचायतींना ताकद देण्यापासून ते पर्यावरणाचं रक्षण करणं इतकंच नाही, तर गरजूंना मोफत कायदेशीर मदत देण्यापर्यंत. थोडक्यात, एक कल्याणकारी राज्य कसं असावं याचं हे एक उत्तम चित्र आहे. तर मग आपण देशाच्या सीमा पाहिल्या, नागरिक कोणते पाहिले, त्यांचे हक्क आणि सरकारची कर्तव्यही पाहिली. मग या सगळ्याचा निष्कर्ष काय? हे सगळं इतकं महत्त्वाचं का आहे? याचं उत्तर असं आहे की हे पहिले पन्नास अनुच्छेद म्हणजे फक्त काही नियम किंवा कायदे नाहीत. तो एक सामाजिक करार आहे, एक ब्लूप्रिंट आहे, आधुनिक भारताची कहाणी आहे. यात आपल्या देशाच्या सीमा आहेत, आपले नागरिक आहेत, त्यांचे हक्क आहेत आणि एक राष्ट्र म्हणून आपली स्वप्न आहेत. ही रूपरेषा आजही आपल्या देशाच्या वाटचालीला दिशा देत आहे. म्हणूनच संविधानाचा हा पाया काही जुना किंवा कालबाह्य झालेला दस्तऐवज नाहीये, तो जिवंत आहे. तो आजही आपल्याशी बोलतो. आज देशात होणाऱ्या मोठ्या कायदेशीर चर्चा असोत, सामाजिक आंदोलनं असोत किंवा एक भारतीय नागरिक असण्याचा अर्थ काय, या सगळ्या प्रश्नांची मुळं आपल्याला याच